आणि त्याच्यात संजय राऊत जे आहेत तुमचे राष्ट्रीय खरगे यांची भेट शेवटी महाविकास आघाडी आहे आमची आणि महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकमेकाच्या मित्रांना भेटण्या किंवा नेत्यांना भेटण्याकरता आम्ही जातच असतो त्यामुळं विशेष काही नाही ते, का ते स्वतः खासदार येतं संजय राऊत ते जाऊ शकतात बोलू शकतात भेटू शकतात काही प्रश्न असतील तर मांडू शकतात त्यांच्याकडून काही निर्णय प्रक्रियेमध्ये

<音楽><音楽> एक एक लक्षात घेतलं पाहिजे की राष्ट्रीय पक्ष आहेत आमची नेते मंडळी दिल्लीमध्ये असतात आणि अध्यक्षांना सातत्यानं दिल्लीशी संपर्क ठेवा लागतो मार्गदर्शन घ्यावं लागतं हे ही कायमची पद्धत आहे म्हणजे मी अध्यक्ष होतो मला दिल्लीवारी करावं लागत असायची त्याचा आणि बाकी राजकारणाचा असा फार संबंध असतो असं नाही तर त्या काही ना काही कारणानं जाऊन चर्चा करावी लागते सर उसाड गावात असा पी एच से एक सेंटर जे त्याचं लोकार्पण आहे तिथं माजी गृहमंत्री आनंद देशमुख आणि अनिल परब हे त्या जागेवर पण त्यांना येऊन देण्यासाठी बॅरिगेटिंग केलं आणि मध्ये काटे टाकले असं हे ट्वीट पवार यांनी केलं होतं महाविकास आघाडी किती मग विरोधी पक्षातील लोकांना असं लोकार्पणच्या जागेवर येऊ दिलं जात नाही कसं बघतात नाही या हे तर अत्यंत चुकीचं आहे आणि मी पाहिलं आहे की विशेषतः भारतीय जनता पक्षाचे जे नेते येतात देशपातळीवरील किंवा हे त्यावेळेस तर अति काळजी घेतात म्हणजे विरोधी पक्षाच्या लोकांपुढं पोलीस बसून ठेवतात असं आम्हाला पा खरे हे काही लोकशाहीला अभिप्रेत नसतं लोकशाहीमध्ये राजकारणामध्ये शेवटी आम्ही काही कोणाचे शत्रू असतो असं नाही अशा कार्यक्रमामध्ये तर उलट स्वागत केलं पाहिजे आलं एकत्र बसलं एकत्र कार्यक्रम केला तर स्वागत केलं पाहिजे या मताचा मी आहे परंतु ती वृत्ती भारतीय जनता पक्षाची किंवा महायुतीची नाही वस्तु ही वस्तुस्थिती अनेक अनुभव त्या बाबतीतल्या आहेत दौरे करतायत कारण काही असो परंतु लोकसभेला भरपूर दौरे मान्य पंतप्रधानांचे दा झाले फायद्याऐवजी तोटाच झाला आणि महाआघाडी मोठ्या मताधिक्यानं आणि खूप जागा घेऊन विजयी झाली

निवडणुकीचे तारखा अद्याप जाहीर झालेला नाही प्रत्येक वेळी झारखंड आलेला सोबत होणाऱ्या निवडणुकांच्या महाराष्ट्र यावेळी मीटिंग मध्ये आणि आता त्याच्या आधी एकंदरीत तीन दिवसाचा दौरा सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगाला केंद्रीय निवडणूक आयोग <laughs> येतो आहे खरंच एक महिना निवडणुका ज्यावेळेस आपण वन नेशन वन इलेक्शन असं घोषणा करतो आणि ज्यावेळेस संधी आहे की अनेक राज्य एकावेळेस करणं शक्य आहे त्यावेळेस मात्र ते करत नाही ही ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राच्या निवडणुकासुद्धा केवळ त्यांना सरकारी खर्चानं प्रचार यंत्रणा राबवायची निर्णय मेळावे घ्यायचे सरकारी खर्चानं याकरता एक महिना पुढे नेण्यात आलेली आहे आणि हे निवडणूक आयोगानं खरं म्हणजे त्यांच्या ती स्वायत्त संस्था आहे ती स्वायत्त संस्थेसारखंच वागलं पाहिजे दुर्दैवानं तसं होत नाही ही अवस्था आपल्याला पाहायला मिळते आहे आता कल्पना आता जरी कमीत कमी वेळेत निवडणुका झाल्या तर आम्हाला निश्चितपणे आनंद आहे